Anjana Deore Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. हळद होती ना, तिला साल काढली आणि कापली आणि काळं मीठ लावून ठेवलं. त्यासाठी हे काळं मीठ ठेवलं आहे बघा. एवढी मोहरीची डाळ घेतली, एवढी आंब्याची पावडर घेतली, मिरी, दालचिनी, लवंग, वेलची आणि काळी मिरची, बडीशेप आणि हिंग आणि तेल आहे, एवढंच लागतं. तिचं तेल गरम केलं, आता थंड व्हायला ठेवलं. सगळं बारीक करून घ्यायचं. ते पण टाकायचं. रानसुरी हे बघा, हे सगळा मसाला बारीक केला आणि त्याच्यात मी थोडी तिखट लवंगी मिरची टाकते आणि थोडंसं तेलची पावडर टाकते. हे थोडंसं तेल गरम आहे ना, तोपर्यंतच याच्यात ओतायचं मसाला. हे हळदीचं लोण, याच्यात कोणी निंबू पण टाकतं, पण मी आंब्याची पावडर टाकते, त्यामुळे चांगलं टिकतं लोणचं. याच्यात हळद टाकायची आणि बाटली भरून ठेवायची. काळं मीठ टाकायचं, द्यायचं आणि हळद त्याच्यात टाकायची आणि बाटली भरून ठेवायची, म्हणजे चव छान आहे. मसाला थंडा झाला, आता हळद टाकून दिली बघा. आता याच्यात अशी बाटली भरून ठेवायची. बघा, अशी हळद टाकली. आता दोन दिवसांनी हे हळदीचं लोणचं मुरेल आणि सुंदर लागतं खायला. तुम्ही टेस्ट करा, खाऊन बघा, कमेंट करा आणि लाईक करा.